तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. माझं नाव Rahul Kulkarni. तर मी आज चाललेलो आहे एक विवाह कार्य करण्याकरता आणि आता एक मित्र माझी वाट पाहतोय एका विशिष्ट ठिकाणी, जिथे त्याला मी सांगितलं आहे थांबायला, कारण की मी उशिरा निघालो आहे, त्यामुळे मी आता घाईघाईमध्ये गाडी चालवत चालवत तिकडे चाललो आहे. आणि आज आहे लग्न, तर आज आधी विधी आहेत. आज पहिला कार्यक्रम आहे मधुपर्क, तर तिथनं सुरुवात आहे कार्यक्रमाची. काल मित्र म्हणजे माझा भाऊ, त्याला मी मित्रही म्हणतो, माझा भाऊ पण आहे, तो आदल्या दिवशी काल गेला होता. त्यांनी आधी सगळं साखरपुडा, सीमांत, वांगनिश्चय सगळं करून घेतलेलं आहे, वाकनिश्चय. आता बाकीचे कार्यक्रम आता आधी कार्यक्रम आहेत, नंतर मग नुसत्या मंगलाष्टक आहेत, वैदिक पद्धतीनं हे कार्य आहे. तर असा सगळा विषय आहे आजच्या दिवशीचा. तर बघूयात काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि जायत तिकडं उद्योगाला. खूप दिवसातून ब्लॉग करतोय आता मी. ब्लॉग नेहमी करणार आहे, रोज करणार आहे, करत राहणार आहे, त्यामुळं मजा येईल. बरेच दिवस काम चाललं होतं घराचं, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे काय काय चाललं आहे, काय काय केले आम्ही घराचं काम. बघूयात काय होतं आहे चला तिकडं. जिथं विवाह कार्य होणार आहे त्या ठिकाणी. आता माझ्याकडे काही गोष्टींचा सिक्वेन्स आहे, काही गोष्टी मी लिहून ठेवल्या आहेत, ते तुम्हाला सांगतो. या ठिकाणी पहिल्यांदा होणार आहे मधुपर्क. मधुपर्क जे मुलाला मध आणि दही हे देतात. मुलाची विशेष पूजा असते. मुलाला जर आत्ताच्या म्हणजे त्यांनी काही अलंकार आणले असतील, काही गोष्टी आणल्या असतील, देण्याकरता जो जे काही विधी असतो मधुपर्क, तो पहिल्यांदा या ठिकाणी होतो. त्यानंतर कन्यादान होतं. कन्यादानाचा संकल्प सर्वांना माहिती आहे. धर्मेच अर्थेच कामेच नातेच रामे, धर्म अर्थ काम ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींचं त्यामध्ये उच्चारण आहे. नंतर इकडल्या बारा पिढ्यांसाठी आणि तिकडल्या बारा पिढ्यांचा उद्धार होतो ह्यासाठी कन्यादान करतात. आणि नंतर धर्मप्रजा ह्यासाठी सुद्धा कन्यादान करतात. म्हणजे कन्यादानाचा संकल्प हा बराच मोठा आहे. तर ब्रह्मलोक प्राप्त्यर्थम ह्यासाठी सुद्धा कन्यादान विशेषतः केलं जातं, असं लिखित स्वरूपात ब्रह्मकर्मामध्ये आहे. आणि हे आपण या ठिकाणी आता करणार आहोत. तर कन्यादान, त्यानंतर अक्षतारोपण, कंकणबंधन, मंगळसूत्राचं बंधन, त्यानंतर मग विवाहाचा होम, आणि सप्तपदी आणि त्यानंतर मग ऐरणीदान, झाल, सन्मुख लक्ष्मीपूजन हे सगळे विधी जे आधी करतो आपण. त्यानंतर आपल्याला करायचं आहे मंगलाष्टका. मंगलाष्टक ह्या लौकिक अर्थानं शेवटी करतो आपण आणि आता ज्या करणार आहे त्या वैदिक पद्धतीनं पहिला सगळा जो प्रयोग आहे तो पूर्ण आपण करून घेणार आहोत. तर सुरुवात होते कार्याला. अजून यजमान आले नाहीत, ते आले की पुढच्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आता विवाह कार्य झालं पूर्ण. आता फक्त लौकिक मंगलाष्टक आहेत, त्यासाठी आता मध्ये दोन तासाचा गॅप आहे. तर हा गॅप असल्यामुळे मी आता आलो आहे बाहेर माझ्या गाडीमध्ये सी एन जी भरण्याकरता. समोर आहे सी एन जीचं फ्यूल स्टेशन आणि माझ्याबरोबर आजचे माझे सहकारी हे माझे गुरुजी आहेत आणि आम्ही आज दोघांनी एक कार्यक्रम कार्य पूर्ण झालं विवाहाचं. आता फक्त परत जायचं आहे आतमध्ये कार्यालयामध्ये. तर आजचा हा विषय विवाह कार्याचा विषय होता. बाकी आता ह्याच्यानंतर घरी जायचं आपल्याला. आणि हा सी एन जी गाडीमध्ये भरला नव्हता बरेच दिवस झाले, त्यामुळे सी एन जी आपण भरतोय. बाकी बघूयात काय होतंय आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. चिंतामणी स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरं ओझरं ग्रामोरांगण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. आपल्या करता आल्यात म्हणू,
काढल्या.
आपल्या करतात ना.
आपल्या काढल्या.
अजून काय काय विषय हे वरती वाढायचं म्हणता, अजून एवढं एवढं वाढायचं. तर मित्रांनो, आमचं हे चाललंय घराचं बांधकाम. हा पूर्ण हॉल आहे, वरती टेरेस, वरती एक रूम निघते आणि हे आमचं किचन आहे. हे आधी आमचं किचन होतं, आता इथं बेडरूम होणार आहे आमची. अजून पाऊस येतोय, त्यामुळे पावसामध्ये अजून बांधकाम ओलं होईल. चलो आपण जाऊयात खाली आता. कुठे चालला तू?
कोकणात चाललो.
कोकणात कधी येणार विचारते तुला.
रान परवा.
परवा येणार, परवा
आ?
परवा येणार का?
हो.
चल आपण जाऊ. मी आता चाललोय मनोमयला घेऊन, आमची माझी ताई, त्याची आत्या, आता त्याचं चिंचवडला मला माझ्या घरापासून इथून जवळजवळ एक चाळीस किलोमीटर लांब आहे. तर हा माझा मुलगा बागडतोय तो आणि मागं आमची आई आहे, ती पण येते आता. आता आम्ही चाललेलो आहोत चिंचवडला. रात्रीचे वाजलेत बरोबर साडे नऊ वाजलेत, नऊ वाजलेत, दहा वाजेपर्यंत पोचणार आणि मग रात्री बारा वाजता मला यायला इथं रिटर्न. उद्या परत सहा वाजता काम आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री, शुभरात्री. भेटूयात उद्या सकाळी.